सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी गेले दोन ते तीन महिने जेवढी काही इन्फॉर्मेशन येईल ती सगळीच्या सगळी तुमच्यापर्यंत आपण अप टू डेट पोस्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये मग आदेश असतील, जी आर असेल, परिपत्रक असेल किंवा न्यूजपेपरमधल्या जे काही बातम्या असतील किंवा मीडियाकडून येणाऱ्या जे इन्फॉर्मेशन असेल ते, मग त्यातली चुकीची कोणती, बरोबर कोणती किंवा पुढे काय होणार आहे किंवा काय होणार आहे याची सगळी इत्यंभूत माहिती तुम्हाला आपल्या चॅनलकडून मिळालेली लक्षात ठेवायचं. आता सुद्धा एक महत्वाची आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस जागा येऊन ठेपलेल्या आहेत, पण महाराष्ट्रामध्ये एकटा सांगतोय की ह्या जागा वाढ अजूनही होणार आहेत. बघू शकता तुम्ही, येणारी ऍड ही पंधरा हजार सहाशे एकतीस जागांपेक्षा जास्त असणार लक्षात ठेवायचं, म्हणजेच आनंदाची बातमी असणार आहे. त्यातली एक अजून एक इन्फॉर्मेशन, जवळजवळ अजून एका पोलीस ठाण्यासाठी एकशे नऊ पदांची मंजुरी महाराष्ट्र सरकारनं आता दिलेली आहे काल, त्यामुळं ही पदे आता ह्या भरतीमध्ये येणार हे मात्र नक्की आहे. सो पूर्णपणे इन्फॉर्मेशन बघा आणि पाठीमागचे काही गोष्टी आहेत ज्या अजूनही जागा वाढ होणार आहेत, जवळजवळ सतरा हजार पर्यंत जागा जाऊ शकतात, याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तो सुरुवातीला एक विनंती करतोय, हा व्हिडिओ शेवट बघून घ्या. त्याच पद्धतीनं आपला हा चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पोलीस भरतीच्या अगोदर तीन महिने महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल सांगतोय की जागा वाढ होणार लक्षात ठेवा. सुरुवातीपासून, हे आता नाहीये, सुरुवातीपासून सांगतोय. सो ते कशा पद्धतीने काय काय होणार याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे, त्या लिंकवरती एक बातमी पाठवतोय, ती सुद्धा तुम्हाला बघायची असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक जाऊन तुम्ही चेक करायची आणि त्याच पद्धतीनं तो जी काही बातमी आहे ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. सो सुरुवातीला आपण बघायचंय काय, तर पोलीस भरतीमध्ये ज्या महत्वाच्या इन्फॉर्मेशन होत्या, आतापर्यंत जागा कशा वाढल्या हे सांगणार आहे थोडक्यात. आता जागा किती आहेत ह्याच्यावरती बोलूयात. अजून जागा वाढणार का, तर यस शंभर टक्के एवढ्या जागा तुमच्या वाढणार, त्याच्यावरती आपण बोलणार आहोत, लक्षात ठेवा. सो व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचं म्हणजे वेळ न घालवता पहिला पॉईंट घेऊयात आपण. आतापर्यंत जागा कशा वाढल्या ह्याच्यावरती बोलूयात. पाठीमागच्या दोन हजार चोवीस साली विधानसभेच्या जे काही निवडणूक होते त्याच्या तोंडावरती देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की नवीन पोलीस निर्मिती किंवा नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी आम्ही नऊ हजार जागा भरणार आहोत. एक गोष्ट खूप महत्वाची की नऊ हजार जागेपासून ते पंधरा हजार सहाशे एकतीस पर्यंतचा टप्पा हा आलेला आहे आणि हा डे बाय डे वाढत आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं नऊ हजार जागा, त्यानंतर चौदा हजार एकशे चौदा जागा किंवा त्यानंतर बारा हजार आणि मग पंधरा हजार सहाशे एकतीस जागा टोटल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मिळाल्या होत्या. ह्या आतापर्यंत जागा कशा होत्या, तर आतापर्यंत जागा ह्या कशा वाढल्या, तर अशा पद्धतीनं मी पाठीमागच्या दोन हजार चोवीस पासून ते दोन हजार पंचवीसच्या थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे. आता ही जी भरती कशी पडणार आहे, तर ही भरती ही रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा यांची असणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस कंबाईन मध्ये दोन वर्षाच्या एकत्र जागा पडणार आहेत, म्हणजे दोन हजार बावीस तेवीस जशी पडली तशी दोन हजार चोवीस पंचवीस ची पडणार लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं दोन हजार चोवीसच्या रिक्त जागा म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा म्हणजे काय, तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा लक्षात ठेवायचं. तर आतापर्यंत जागा कशा वाढल्या याच्यावरती मी बोललोय. त्यानंतर आता जागा किती आहेत ह्याच्यावरती बोलूयात. एकंदरीत हे सगळं झाल्यानंतर आता जागा आहेत त्या म्हणजे पंधरा हजार सहाशे एकतीस.
पंधरा हजार सहाशे एकतीस जागेची हे मंत्रिमंडळामध्ये त्याला परमिशन भेटलेली होती. सो एकंदरीत दुसरा सुद्धा क्लिअर झाला की पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंना परमिशन भेटले, तरी सुद्धा आपण तिसरा आणि खूप महत्वाचा विषय बघणार आहोत आणि त्यानंतर एक बातमी आली, ती बातमी सुद्धा तुम्हाला रीड करून दाखवणार आहे. सो पहिला हा मुद्दा बघूयात आणि त्यानंतर ती बातमी सुद्धा बघूयात आणि तिथं किती जागेंना परमिशन भेटल्या हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर अजून जागा जागा वाढणार का? तर शंभर टक्के वाढणार आहेत. महाराष्ट्रातला एकमेव चॅनल आहे जो अतिशय महत्वाचा आहे आणि सांगतोय की ह्या जागा शंभर टक्के वाढ, पंधरा सहाशे एकतीस जागा वाढणार आहेत. एकच विषय आहे, जागा जास्तीत जास्त वाढायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त पोरांना संधी भेटली पाहिजे, कारण की ह्यानंतरची पोलीस भरती ही सात आठ नऊ हजारची असणार, त्यापेक्षा जास्त नसणार, लक्षात ठेवा. आणि तिला कमीत कमी दीड ते दोन वर्षाचा अवधी लागणार आहे. म्हणजे तुम्ही किती सिरियस घ्यायचं ह्याचा विचार आतापासून करा. अजूनही सांगतोय, पुढं सगळं मरण आहे, मरण लक्षात ठेवायचं. जे आपल्याला मानतात पहिल्यापासून सांगतोय की गेली तिसरी ही चौथी भरती होत आली, एवढं गायडन्स करतोय पोरांसाठी, जे ट्रूथ आहे, जे माझं म्हणून मी समजतोय. ऑफलाईन बॅच, ऑनलाईन बॅच किंवा ही युट्यूबची, हे टेलिग्रामची, असा दुजाभाव आज पण करायला नसेल तर एवढं सत्य सांगत बसलो नसतो व्हिडिओच्या माध्यमातून, लक्षात ठेवा. त्यामुळं आपण स्पष्ट आहोत, क्लिअर आहोत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर अजून जागा वाढणार का? तर शंभर टक्के जागा वाढणार. आता बघूयात कशा वाढणार आहेत. तर जुन्या जागा किती? या पंधरा हजार सहाशे एकतीस जागा, पंधरा हजार सहाशे एकतीस जागा. एसआरपीएफ चालक तीनशे ते चारशे जागा असणार. आता एसआरपीएफ चालकच्या काय बोललोय, कारण की पूर्ण जेवढे काय गट आहेत एसआरपीएफचे त्या सगळ्या गटांना सांगितलंय की एसआरपीएफ चालक मध्ये चालकचं काम हे जवान करलेत आणि जवानचं काम कोण करणार हा प्रश्न उद्भवायला लागलाय. त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता जाणवायला लागले. त्याच पद्धतीनं एसआरपीएफ गटामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा असतो, तो कोण चालवणार हा पण एक विषय आहे. सो अशा पद्धतीनं ह्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या तरतुदी करून महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम भरतीसाठी जे असतात त्याच्यामध्ये चेंजेस करून तुम्हाला हे जे घटक आहेत एसआरपीएफ चालकच्या त्या सगळ्या गटाला सूचना दिले परिपत्रक काढून. ते परिपत्रक आपण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला पहिला पोस्ट केलेलं होतं आणि त्यावेळी सांगितलं त्याच्या आधी की अजून दोन तीन दिवसामध्ये एक परिपत्रक येणार आणि जागा वाढ होणार. शंभर टक्के ते झाले, फक्त या जागा यायच्या लागल्या, फक्त ह्या जागा यायच्या लागल्या म्हणून अंदाजित जागा तीन चारशे पकडलेल्या आहेत किंवा दोनशे जरी पकडा तरी पण चालेल. सो अशा पद्धतीनं एसआरपीएफ चालकच्या जागा. नंतर एसआरपीएफ पदोन्नतीचा एक विषय झालेला होता, तब्बल पंधराशे पाच जागा पदोन्नतीने भरलेला होता, ते सुद्धा परिपत्रक आलेलं होतं, ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. त्यानंतर नवीन पोलीस ठाणे, जवळजवळ वेगळ्या पद्धतीने नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती झाले. जसं की पुण्याचा विषय कालही तुमच्यापर्यंत पोहोचवलेला होता. सो पुण्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत आणि नवीन पाच पोलीस ठाण्याची निर्मिती केली. तिथल्या जागा किंवा कालही विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळाचं जे काही कामकाज मंजुरी दिलेले आहे, कोट्यावधी रुपयाचा खर्च तिथं केलेला आहे, तिथं नवीन पोलीस जे आहे बंदोबस्तासाठी गरज असल्यामुळं तिथे सुद्धा जागा वाढवणार आहेत. अशा पद्धतीनं दोन तीनशे जरी जागा पकडल्या तरी सुद्धा एकंदर आकडा जातो तो म्हणजे सतरा हजार सातशे छत्तीस, सतरा हजार सातशे छत्तीस आता आहेत पंधरा हजार सातशे एकतीस. मी म्हणतोय यातल्या जर दोन हजार अडीच हजार जागा जर जास्त असल्या तर सुद्धा ह्यातले जरी एक हजार जागा वाढली तर पंधरा हजार सातशे एकतीस प्लस एक हजार आता जवळजवळ हा होईल साडे सोळा हजार, साडे सोळा हजार जागा होतील या एकंदरीत. साडे सोळा हजार जागा म्हणजे खूप मोठ्या जागा आहेत त्या सुद्धा. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की नऊ हजार जागेंपासून हा जागा गेला साडे सोळा हजार पर्यंत, म्हणजे विचार करा की आनंदाची गोष्ट आहे. सो अशा पद्धतीनं ह्या सगळ्या जागा तुमच्यापर्यंत पोहोचत गेलेल्या आहेत. आणि अंदाजित जागा किती पडतील तर सोळा हजार पाचशे पर्यंत ह्या जागा जाऊ शकतात, सोळा हजार पाचशे पर्यंत ह्या जागा जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं. आता हे झालं पूर्ण इन्फॉर्मेशन. थोडक्यात एक नवीन बातमी आल्या ती तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. विमानतळासाठी स्वतंत्र पोलीस ठाणे मंजूर म्हणून झालेलं आहे म्हणून बातमी दिलेली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील सुरक्षेच्या दृष्टीने आता स्वतंत्र नवी मुंबई पोलीस किंवा मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पोलीस ठाणे स्थापन होणार आहे. राज्य शासनाने या नवीन पोलीस ठाण्याच्या निर्मितीस मंजुरी दिली असून त्यासाठी विविध संवर्गातील एकूण एकशे आठ निर्माण करण्यात येणाऱ्या आहेत म्हणून त्यांनी सांगितलं. एकशे आठ नवीन पोलीस हे जे आहेत ते तिथं लागणार, लक्षात ठेवा. पदे या पोलीस ठाण्यासाठी तीन पॉईंट अडतीस कोटी रुपये आवर्ती व एक पॉईंट शहात्तर कोटी रुपये अनावर्ती खर्चासही शासनाने मान्यता दिली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील पनवेल शहर विभाजन करून हे नवीन पोलीस ठाणे स्थापन केले जाणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. विमानतळ पोलीस ठाण्याची निर्मिती विमानतळ सुरक्षेला बळकटी देणारी ठरणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पोलीस ठाण्याकरता नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या पदांमध्ये पोलीस निरीक्षक दोन जागा, सहाय्यक पोलीस निरीक्षक तीन जागा, पोलीस उपनिरीक्षक सहा जागा, पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सहा जागा, पोलीस हवालदार सत्तावीस जागा आणि पोलीस शिपाई तब्बल बेचाळीस जागा. आता हा जरी आकडा छोटा असेल तर अशा पद्धतीनं जिथे जिथे नवीन पोलीस ठाणे निर्मित झाले असं पण चाळीस बेचाळीस चाळीस बेचाळीस जर पकडले तर पाच प्लस सहा म्हणजे जवळजवळ दोनशे चाळीस जागा ह्या नवीन पोलीस ठाण्याच्या निर्मितीमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. हे दिसायला कमी वाटते पण एकत्र येईल त्या दोनशे चाळीस घरं ही चांगल्या पद्धतीने वर्दीवर येतील, लक्षात ठेवायचं, त्यांचं कल्याण होईल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पोलीस शिपाई बेचाळीस जागा, महिला पोलीस शिपाई एकोण एकोणीस जागा, म्हणजे अजूनही जागा आहेत, महिला पोलीस शिपाई एकोणीस जागा, चालक पोलीस शिपाई तीन जागा, अशा एकूण एकशे आठ पदांचा समावेश या नवीन पोलीस ठाण्याला जे मंजुरी दिलेलं आहे महाराष्ट्र शासनानं त्याच्यासाठी होणार, लक्षात ठेवायचं. सो ही आनंदाची गोष्ट आहे. तब्बल मुलांसाठी जर बघायला गेलं तर पोलीस शिपाई बेचाळीस, महिला पोलीस शिपाई एकोणीस, त्याच पद्धतीने पोलीस चालक तीन आणि एकूण एकशे आठ पदे जे क्लास थ्री पासून ते क्लास वन पर्यंत किंवा क्लास टू पर्यंत या पोलीस ठाण्यासाठी लागणार आहे त्याच्यामध्ये दिलेलं लक्षात ठेवायचं. सो आनंदाची गोष्ट आहे की जागा वाढ्या होणार आहेत, लक्षात ठेवा. आता आळस करू नका, आळस अजिबात करू नका. मान्य असेल लेट सुरुवात केली असेल पण जागा वाढल्यात पॉसिबिलिटी सुद्धा वाढत जाईल, त्यामुळे आळस अजिबात करू नका, घाबरून अजिबात जायचं नाही आहे. सो एकंदरीत आपण काय केलं, आतापर्यंत जागा कशा वाढल्या हे पण सांगितलं, आता जागा किती आहेत ते पण सांगितलं, अजून जागा वाढणार का तर यस शंभर टक्के वाढणार. तर मग जुन्या जागा किती, एस आर पी एफ चालकचे किती वाढणार, एस आर पी एफ पदोन्नतीचे हे इन होणार का, हा पण प्रश्न आहे.
नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती अशा पद्धतीने दोनशे अंदाजित पकडलेले सतरा हजार सातशे छत्तीस प्लस अंदाजित जागा ह्या सोळा हजार पाचशे पर्यंत वाढू शकतात, लक्षात ठेवायचं. आता एवढं सगळं झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी आपण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी अकरा हजार पाचशे जे काही प्रश्नसंच असतील पीडीएफ बॅच घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही घटकात तुम्ही फॉर्म भरत असाल, कोणत्याही जिल्ह्याची पोलीस भरती तयार करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्वाची एक पीडीएफ बॅच घेऊन आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण बघा विषय कुठले कुठले घेतले बघणार आहोत. तर विषय मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, पोलीस प्रशासन आणि तांत्रिक प्रश्न हे सगळे सगळं कव्हर केले. विषय सोडून द्यायचा, एकच पीडीएफ करा, तुम्हाला गरजच नाही बाकीचं काय वाचायची, आणि ह्यातलेच प्रश्न त्याच्यामध्ये येणार हे मात्र नक्की आहे. सो अकरा हजार पाचशेची जी पीडीएफ आहे त्या पीडीएफ बद्दल अतिशय महत्वाची अनाउन्समेंट करतोय. ह्याच्या अगोदर आपण साडेचार हजारचा पीडीएफ दिलेला होता, त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंग घेतलेलं नव्हतं, पण ह्यावेळी आपण मॅथ्स रिझनिंग सुद्धा कव्हर केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. कारण की पन्नास टक्केपैकी आम्ही दिलेलं होतं, त्यावेळी त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते आणि यावेळी बघा शंभर टक्के सगळं दिलेलं आहे या पीडीएफ मध्ये. तब्बल पंधराशे प्लस पान आहेत, पंधराशे प्लस पान आहेत, लक्षात ठेवायचं. आता कोणकोणते घटक आहेत तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातील तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरा, तुम्हाला हे उपयोगी पडणार, लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये आपण शिपाई, चालक, एस आर पी एफ, कारागृह आणि बॅट्समनसाठी छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांसाठी सगळ्या विषयांची तयारी परिपूर्ण या पीडीएफ मध्ये आपण करून घेतलेली आहे. आता याच्यासोबत काय मिळणार आहे तुम्हाला बघा, तर ही पंधराशे प्लस पेजेस असलेली पाने आहेत, सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा याच्यासोबत मोफत भेटणार आहे. नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन आणि तीन पेजेस असतात डाएट प्लॅन आहे. प्रोफेशनल सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन कसा पाहिजे, शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन आपण तयार केलेला आहे. सो अशा पद्धतीनं ही डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा तुम्हाला ह्या पीडीएफ सोबत मोफत भेटणार आहे, ते पण तुमच्या व्हॉट्सअपवरती दोन ते पाच मिनिटांमध्ये तुम्हाला ही पीडीएफ भेटून जाणार आहे. सो एवढं सगळं तुम्हाला भेटणार आहे. आता हे याची प्राइस किती आहे बघा, तर किंमत आहे सहाशे रुपये, किंमत सहाशे रुपये, पण ऑफर आपण देतोय, ऑफर आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. तुम्ही घर बसल्या तीनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला ही पीडीएफ भेटणार आहे. पाच मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपला भेटणार आहे. लाईफ टाईम वापरू शकताय, कितीही प्रिंट मारा, कितीही काही करा, कितीही वेळा वाचा, मोबाईलवरती वापरा वापरा किंवा त्या लॅपटॉपवरती वापरा, टॅबवरती वापरा, कुठेही वापरा, स्टडी रूमला वापरा, कुठेही वापरा, डिलीट वगैरे काही होणार नाही. ह्याला पिरियड नाही आहे, अजिबात नाही. इतर सारखे तीन महिने चार महिन्यांनी डिलीट होणार, पाच महिने असले काही विषय नाही आहे. सो एकदाच घ्या, लाईफ टाईम तुम्ही कोणत्याही पद्धतीची तयारी करा, पोलीस भरती करा, एमपीएससी करा, ग्रुप सी करा, ग्रुप बी करा किंवा वनरक्षक करा, तलाठी करा, आरोग्य सेवक करा, कोणत्याही भरती तयार करा, तुम्हाला ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. कारण की ह्यातले महाराष्ट्र जे एमपीएससी कडून भरती होते त्यातल्या ग्रुप सीच्या मेन्स एक्झामसाठी मराठी व्याकरणचे तब्बल सव्वीस क्वेश्चन हे पीडीएफ मधले होते. समजलं काय म्हणतोय? सो एवढी हलक्यात घेऊ नका, ज्याला ज्याला वर्दी हवी असेल त्यांनी त्यांनी काम करा. एवढं सगळं तुम्हाला ऑफरमध्ये भेटतोय. आणि हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक काम करा, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर किंवा या स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिसतो त्याच्यावरती एकच मेसेज करा. आता आणि लगेचच मेसेजमध्ये सांगा की अकरा हजार पाचशे पीडीएफ मिळण्याबाबत. एवढंच करा, तुम्हाला पाच मिनिटामध्ये आजची आज पीडीएफ, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला की पाच मिनिटामध्ये तुम्हाला पीडीएफ भेटणार आहे. वेळ न घालवता आजपासून सुरुवात करा, कारण वेळ कमी आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच जागा वाढ हे होणार आहे. आणि तुम्हाला माहित आहे, गेले चौथी ही पोलीस भरती तुम्हाला मार्गदर्शन करतोय, एकही इन्फॉर्मेशन खोटी ठरलेली नाही. जे काय आहे ते विद्यार्थ्याच्या समोर आहे, लक्षात ठेवा. इतर लोकांसारखं दहा मेसेज टेलिग्रामचे आपण डिलीट करत नाही, लक्षात ठेवा. कारण की आपण इथं कोणत्याही पद्धतीने दुजाभाव करत नाही. हे ऑनलाईन, हे ऑफलाईन, हे युट्यूबचे, हे टेलिग्रामचे अशी भानगडीच नाही, लक्षात ठेवा. सो जे काय आहे ते ओरिजिनल आहे, म्हणून आम्ही स्लोली प्रगती करतोय. आम्हाला टॉपला जायचं नाहीये. आपल्या पोरांसोबत जे काही पन्नास हजारची स्ट्रेंथ आहे त्या पन्नास हजार पोरांबरोबर आपल्याला प्रामाणिक राहायचं आहे, एवढंच माहिती आहे. सो आज घ्या पीडीएफ, मजा बघा फक्त, कारण की दोन हजार बावीस तेवीसला सुद्धा साडेचार हजारची पीडीएफ होती. त्यावेळी तीन तीन पोस्ट पोरा मुलींनी मुला मुलींनी काढलेल्या होत्या. एक्क्याण्णव आणि त्र्याण्णव आणि शहाण्णव असे मार्क घेऊन तीन तीन पोस्ट कटऑफच्या काटावरती राहून सुद्धा घेतलेल्या होत्या, लक्षात ठेवायचं. त्यावेळी इतिहास झालेला होता, यावेळी तर मोठा इतिहास आहे. सो जवळजवळ सत्तर टक्के प्रश्न हे यातले असणार, लक्षात ठेवा. ज्याला ज्याला हे पाहिजे असेल पीडीएफ त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, अकरा हजार पाचशे पीडीएफ मिळण्याबाबत किंवा अकरा हजार पाचशे पीडीएफ म्हणून टाका, लगेच तुम्हाला पाच मिनिटांमध्ये घर बसल्या तुम्हाला पीडीएफ भेटणार आहे. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती, ती म्हणजे जागा वाढ ह्या होणार आहेत. तुम्ही ऍड आल्यानंतर तुम्हाला कळेल की मास्टर विशाल सरांची पॉवर किती आहे किंवा सर सांगतात ते कसं पद्धतीने होते, बघा माझ्या. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना सांगतोय एकच, वेळ कमी आहे, आत्तापासून लढायला सुरुवात करा. हा शांततेचा काळ आहे, वारंवार सांगतोय, इथं घाम गाळलाच पाहिजे. इथं जर घाम नाही पडला तर शेवटचे दोन दिवस तुमची मडी जरी पडली तरी सुद्धा वर्दी निघणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक सांगतोय, आजपासून आत्तापासून जे जे व्हिडिओ बघतील त्यांनी वेळ न घालवता जोमानं तयारीला लागायचं आहे, सोबत ही अकरा हजार पाचशेची पीडीएफ घ्यायची आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी तर सांगतोय, तोपर्यंत धन्यवाद.